आज या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक जन्माला येलाला आलेला माणूस हा कधी ना कधी मरणार आहे. मला वाटतंय माणूस मेल्याच्या नंतर त्या माणसाचं मागं काही शिल्लक राहतं, तर मला वाटतं त्या माणसाचं फक्त नाव शिल्लक राहतं. आज मी तुम्हाला आवर्जून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण करून देऊ इच्छितो की साडेतीनशे वर्षापूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि साडेतीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर, आता मी नुसतं नावं घेतो, खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, आनाजी पंत, मला वाटतं ही सगळी नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते तो? कुणाच्या येते? गद्दार. बघा, साडेतीनशे वर्ष होऊन गेले. आणि तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे ही नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते? खुद्दार. बांधवांनो, मी तुम्हाला याच्यासाठी हार्दिक अभिनंदन करतो की इतिहास सुद्धा आपल्या संघर्षाची नोंद घेईल. इथं आलेले सारेच्या सारे कार्यकर्ते आणि नेते हे नेहमी खुद्दार स्वाभिमानानं आपलं नाव घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता जी लोक तिकडे आहेत त्यांनी कुठल्या स्थानी जायचंय, कशा पद्धतीने त्यांचं नाव घेतलं जाईल, मला वाटतं ह्याचं काय मला आता फार विश्लेषण करायची आवश्यकता नाही.